लोकसभा निवडणुका आता काही दिवसांवरती आलेल्या आहेत. सर्वच पक्षांनी आता कंबर कसली आहे, पण राज्यामध्ये घडलेल्या राजकीय घडामोडींनंतर स्थानिक कार्यकर्त्यांची मात्र गोची होताना दिसते आणि त्याचं चित्र महायुतीच्या मेळाव्यांच्या पहिल्याच दिवशी दिसून आलं. महामेळावे पार तर पडले, पण नाराजीचे वारे या निमित्तानं दिसले. बघूयात.
महायुतीचे मेळावे आणि नाराजीचे वारे, महायुतीत जागा वाटपावरून वादाची लाट. लोकसभा निवडणुका अवघ्या काही दिवसांवर आल्या. सभांचा आणि मेळावांचा धडाका सुरू झालाय आणि यात नाराजीचे देखील वारे वाहू लागले. महायुतीचे मेळावे राज्यभर सुरू झालेले असताना आता महायुतीच्या पहिल्याच मेळाव्यांमध्ये नाराजीचा सूर दिसून येऊ लागलाय. बीडमध्ये महायुतीचा मेळावा पार पडला, पण या मेळाव्यात फोटोवरून वादाचा पिक्चर अवघ्या महाराष्ट्रानं पाहिला. भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांचा फोटो बॅनरवर नसल्याने भाजप आक्रमक झाली.
भाजपला राज्यभरात पोहोचवणाऱ्या गोपीनाथ मुंडे यांचाच फोटो महायुतीच्या मेळाव्यात नसणं हे कार्यकर्त्यांना खुपलं आणि त्या ठिकाणाहून बाहेर पडण्याची भूमिका कार्यकर्त्यांनी घेतली होती. अखेर समन्वयकांनी घाई गडबडीत दुसरे बॅनर उपलब्ध केले आणि गोपीनाथ मुंडे यांचा फोटो त्या ठिकाणी लावला. त्यानंतर कुठे हा वाद शांत झाला.
सबका साथ सबका विकास हे मुंडे साहेबांच्या जीवनाचा मूल मंत्र होता. जर एखाद्या मुद्द्यावर आपण सगळे एकत्र मिळून या हॉलमध्ये टाळ्या सुद्धा वाजवू शकत नसू तर पुढच्या निवडणुकांमध्ये आपण एकत्र येऊन किती हातात हात धरून काम करणार आहोत ह्याचा सुद्धा विचार करायची गरज आहे. आपला नेता हयात असताना त्याच्यासमोर आपण शाईन मारण्यासाठी त्याचे फोटो लावले का नाही लावले ह्याच्यासाठी आंदोलन करणं, आक्रोश करणं, आवाज उठवणं हे तर कोणीही करतं. आज आपला नेता हयात नसताना त्याचा सन्मान, त्याची प्रतिष्ठा ही त्याच्या योग्यतेप्रमाणे जपली जावी ह्याच्यासाठी आवाज उचलणारे तुम्ही, तुम्हाला माझा मनापासून सलाम आहे, तुम्हाला त्रिवार वंदन आहे.
या देशात पुन्हा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री प्रमोद मोदी साहेबच राहतील, तिसऱ्यांदा होतील आणि तिसऱ्यांदा या जिल्ह्याच्या खासदार सुद्धा महायुतीच्या ताईच होतील. हे ओझं मी माझ्या खांद्यावर याच्यासाठी घेतलंय की बीड जिल्ह्याचा इतिहासामध्ये याच्या अगोदर अनेक आघाड्यांनी आपण निवडणुका जिंकल्या, पण ही निवडणूक अशी दाखवायची आहे की दिल्लीनं सुद्धा या बीडच्या ऐतिहासिक विजयाची नोंद घेतली पाहिजे.
जळगावात देखील भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेत नाराजीचा सूर दिसून आलाय. शिंदेंच्या शिवसेनेचे गुलाबराव पाटील यांनी थेट भाजपचे नेते गिरीश महाजन यांच्या समोरच भाजपवरची नाराजी व्यक्त केली.
सहन करावा लागला. आता कुठे खोके बंद झाले अजितदादा आले म्हणून.
50 खोके, काय साडी, काय डोंगर, काय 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 ऐकलं आम्ही. भाजपवाल्यांना डायरेक्ट सत्तामध्ये घेतलं ना आम्ही. हे म्हणतात तुम्हाला आम्ही सत्तेत घेतलं, पण तुम्हालाही आम्ही सत्तेत घेतलं. आम्ही 40 गाडी पलटी केली नसती तर काय झालं असतं? तुम्ही तयार होते राष्ट्रवादीवाले सगळे, आम्हाला माहित होतं, म्हणून तुम्ही आम्ही हवामानाचा अंदाज चेक केला.
तुला भाऊ मी आलेल्या चिडले, किती उशीर केला. मी म्हटलं की अपेक्षितच नाही बैठकीला, मी बैठकीला अपेक्षितच नाही इथे. नाही ना.
तिकीट काय पण तुमचं.
तुला भाऊ म्हटलं तिकीट का खूप जवळ आहे आता. माझ्याकडे तीन जिल्हे, धुळे, लातूर, नांदेड. मला तिथे जायचं होतं, त्यामुळे धुळ्याला तरी जायचं होतं. मतदारसंघात खूप कार्यक्रम होते, मी बरेच दिवस झाले मतदारसंघात नसतो, त्यामुळे मग धुळ्याला जायचं टाळलं आणि म्हटलं चला गुलाब भाऊ काय म्हणतायत ते ऐकू.
दुसरीकडे नंदुरबारमध्ये देखील महायुतीच्या मेळाव्यात भाजप आणि अजित पवारांचे नेते हजर होते, पण शिंदेंच्या शिवसेनेचे नेते मात्र गायब होते.
नंदुरबार येथे छत्रपती नाट्यगृहात आज Mahayuti मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. शिंदेची शिवसेनेचे खासदार हिना गावित यांना विरोध असून येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत खासदारकीचा उमेदवार बदलावे अशी मागणी देखील काही दिवसापूर्वी शिंदेची शिवसेनेचे संपर्क प्रमुख तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी देखील केली होती. एकंदरीत आज झालेल्या मेळाव्यात शिंदेची शिवसेनेची गैरहजेरीमुळे महायुतीत असलेले वाद चव्हाट्यावर आले आहेत.
इकडे अमरावतीत देखील महायुतीत बिघाडी दिसून आली आहे. अमरावतीत सध्या खासदार असलेल्या नवनीत राणा यांना महायुतीतल्या सर्वच पक्षांचा जणू विरोध दिसून येतोय. आज झालेल्या महायुतीच्या बैठकीला बच्चू कडूंनी गैरहजेरी लावली.
तर काम करायचं म्हटलं तर कार्यकर्त्याशिवाय काम होत नाही आणि त्याच्यामुळं जे आज बैठकीला आहे त्यांनी आम्ही तटस्थ भूमिका राहणार. जसं भाजपाला लोकसभा महत्त्वाचं तसं आम्हाला विधानसभा महत्त्वाची आहे आणि मग विधानसभा आणि या सगळ्या गोष्टीवर चर्चा झाली तर आम्ही आमची भूमिका स्पष्ट करू आणि फक्त वापरून घेण्याची भाषा भाजपनं करू नये. या सगळ्या बाबतीत तातडीनं चर्चा करावी.
माझ्याकडे ते डिपार्टमेंट असल्यामुळे मी अनुभवली. ते म्हणाले की दादा धन्य झालो, आयुष्यभर दिव्यांगांसाठी काम केलं, पण करता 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 दिव्यांगांसाठी वेगळं विद्यापीठ हेच सरकार निर्माण करू शकलं. बच्चू कडू हे कुठेही जात नाहीत, मेळाव्याला न जाणं असू शकतं ना, काही ना कारणं असतील.
तर शिंदेंच्या शिवसेनेचे आनंदराव अडसूळांचे पुत्र अभिजित अडसूळ यांनी देखील विरोध दर्शवत शिंदेंच्या शिवसेनेलाच उमेदवारीची मागणी केली आहे.
यावर्षी जर सर्वे पाहिले ते नक्कीच आजच्या ज्या खासदार आहेत त्यांच्या विरोधातलं वातावरण आहे आणि आजच्या या महायुतीच्या मेळाव्यामध्ये आपल्याला स्पष्टपणे दिसलं असेल, सर्व पक्षीय लोकांची एकच मागणी आहे की त्या ठिकाणी दुसरा कोणीतरी उमेदवार असावा आणि नक्कीच शिवसेना म्हणून त्या ठिकाणी सक्षम उमेदवार आमच्याकडे आहे. आनंदराव अडसूळ असतील किंवा मी स्वतः असेल, त्या ठिकाणी शिवसेनेचाच उमेदवार असेल हे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे.
रायगडमध्ये देखील शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीत वाद दिसून आला. सध्या खासदार असलेल्या अजित पवारांच्या गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना भरत गोगावले यांनी मंचावरच चांगलंच सुनावलंय.
न करून घेऊ, पण आपल्यामध्ये कुठं दुरावा होईल अशा प्रकारचं कोणी वागणं करू नका. एखादी सीट पाठीपुढे सरकवायची झाली त्याचा पण आपण विचार करूया, परंतु हट्टापाय तुला नाही मला नाही घाल कुत्र्याला अशा प्रकारचं होता कामा नये, अशी माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे.
आगामी निवडणुकीत मिशन 45 बघणाऱ्या महायुतीच्या पहिल्याच मेळाव्याची सुरुवात अशा या नाराजीनं झाली आहे. त्यामुळे हा नाराजीचा सूर कसा आवळणार आणि मिशन 45ला कसा आकार देणार हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. Bureau report, Pudhari news.